तुर्भेतील डॉक्टरांच्या तत्परतेमुळे आई आणि जुळ्या अर्भकांचे प्राण वाचले. बातमी तुर्भे स्टोअर, नवी मुंबई. तुर्भे परिसरात घडलेल्या एका भावनिक व प्रेरणादायी घटनेत डॉक्टर रवींद्र गोसावी आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या एन एम एम सी वैद्यकीय पथकाच्या तत्परतेमुळे एका आईचा आणि तिच्या जुळ्या अर्भकांचा जीव वाचला. शबनम खान या आठ महिन्यांच्या गर्भार महिलेला अचानक प्रसववेदना सुरू झाल्या आणि पहिल्या अर्भकाचा जन्म थेट रस्त्यावर अरुंद गल्लीत झाला. त्यामुळे संसर्गाचा गंभीर धोका निर्माण झाला होता. परिस्थितीची माहिती मिळताच वरिष्ठ सामान्य वैद्यक डॉक्टर रवींद्र गोसावी स्वतः घटनास्थळी धावून गेले. त्यांनी मातेला धीर देत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि आई व बाळाला सुरक्षित रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयाकडे जात असताना आणखी एक आव्हान उभे राहिले. दुसऱ्या अर्भकाचा जन्म ऑटोरिक्षामध्ये झाला. या गंभीर प्रसंगीही डॉक्टर गोसावी यांनी शांततेने आणि कौशल्याने परिस्थिती हाताळली. त्यांनी आई आणि दोन्ही अर्भकांची काळजीपूर्वक देखभाल करत सर्वांना सुरक्षितपणे एन एम एम सी रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात दाखल झाल्यानंतर डॉक्टर गजानन मिटके, बालरोग तज्ज्ञ, निवासी डॉक्टर आणि आशा वर्कर आशा वाघमारे यांच्या नेतृत्वाखालील वैद्यकीय टीमने तात्काळ उपचार सुरू केले. आठ महिन्यांच्या वेळेपूर्वी झालेल्या प्रसूतीत मातेला केवळ आठ ग्रॅम हिमोग्लोबिन असल्याच्या जोखमीवरही टीमने तिघांचे प्राण वाचवले. डॉक्टर गोसावी म्हणाले, या आपत्कालीन प्रसंगी मी कोणतेही मानधन घेतले नाही. माझा एकमेव हेतू आई आणि बाळांचे प्राण वाचवणे हा होता. डॉक्टर म्हणून हे माझे कर्तव्य आणि माणूस म्हणून सेवा होती. या कार्यामुळे तुर्भे परिसरातील नागरिक, एन एम एम सी अधिकारी आणि शबनम खान यांच्या कुटुंबियांनी डॉक्टर गोसावी यांचे मनापासून आभार मानले. त्यांच्या कुटुंबियांनी म्हटले, ते आमच्यासाठी देवदूत ठरले. त्यांनी वेळेत मदत केली नसती तर आम्ही आमच्या माणसांना गमावले असते. ही घटना दाखवते की वैद्यकशास्त्र हे फक्त व्यवसाय नसून मानवतेची खरी सेवा आहे. डॉक्टर रवींद्र गोसावी आणि त्यांच्या टीमच्या तत्परतेमुळे तीन जीव वाचले आणि एका कुटुंबाला नवजीवन लाभले. प्रतिनिधी नरेंद्र पडवळ, नवी मुंबई.